नमस्कार मंडळी गुजरात रंधक मी तुम्हा स्वागते आज आपण बनासो मोड आयली मटकीनी उसळ जर आपण परणान करता एखादी स्पेशल थाळी बनाई आणि तिने मी उकळलेलं दूध श्रीखंड मठ्ठू वशे आणि जोडे एखादी सुकी भाजी वशे वसे जोडे मटकीन रस्सो एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे चलो तर पै झटपट आणि टेस्टी मटकीची उसळ आपण या बनासु व्हिडिओने सुरुवात कर यामुळे हुए मोड़ाले जे मटकी आहे ते एक वाटकी भरिने लयली आहे खोबरू लयलोय एक इंच अद्रक सात आठ लसूण पाकळ आणि हो थोडशो कोथमरण काळे लयली आहे कथमरण काढे मसाला मी लाख हो ते स्वाद खूप मस्त मीडियम साइज साईजना कांदा आणि एक टमाटो लयले हावडा आपण मिक्सरना भांडा मी अद्रक लसण खोबरू आणि कथमरण्य काढे ते लयले हावडा येणे आपण लेसू पण आई व्यवस्थित पिळायलू नाही मय म्हणून आपण तिने एक माटू बारीक मोळीने तिने सुद्धा पिळलेसो आणि एवढ्या पद्धती आपण जे मसालो आहे ते तयार तिने आपण साईडने मुखे देवडा आपण मटकी बनवून करता कढई मे तेल आहे तेल गरम ते की अर्धा चमचो राईला केली आहे राई तर तडी की आपण तिने आम्ही अर्धो चमचो जिरू लाखल जिरू फुली की आपण लगेच नामे बारीक मोवेलो जे कांदो आहे ते लाखलेसो ते कांदाने आवडा आपण बारीक गॅस पे पूरो गळी जसे आणि लालसर था त्यासुद्धी आपण तिने सताळी सो कांदो आपण या परफेक्ट तयार जेलो आहे ते आम्ही एवढा मसाला लाखू मी एक चमचा हळद एक चमचो घेरनो गरम मसालो दोन चमचा लाली मिरच्या समार लाखेलो आहे आणि एक चमचो धना पावडर लाखेली हावडा आहे मसाला आणि आपण कांदा आम्ही व्यवस्थित मिक्स करू आणि लगेच हावडा आपण जे मसालो तयार करलो होतो खोबरू अद्रक लसण कथमर टमाटो ते मसाला आपण आवडा या लाखी लालो आहे आणि हावळा मसाला ने आपण अर्धो तो एक मिनिट तेल मी सतळा लसू हावडा या आपण मसाला बळव जोय म्हणून आपण मिक्सरना बार मी थोडंसं पाणी लाखीने मसाला मी लाखी देसू हे नाते आपण समा ते बळणार पण नाही आणि टमाटा जो कच्चो पण आहे ते पुरो निक्ली जे हावडा आपण पुरो पाणी आटत त्या सुद्धा मसाला ने तयार कर तुम्ही देखी शकत की आपण जे मसाला जे पाणी ते बरतो वाटी गेलेलं आहे आणि मसाला तेल सुटी गेलेलं ते हावडा आपण इनामे जे मटकी आहे ते लाखेली मटकी आपण कच्ची आहे तिने आपण बाफेल नाही तमने वाटी तो तमे एकच शिट्टी जे मटकी बनाई तर सुद्धा ते झटपट तयार या यामुळे कच्ची मटकी वापरेली आहे इनामे हवडापण थोडंसं मीठू लाखी देशो तिने मिक्स करसू आणि हावडा मटकी आपली कच्ची आहे तेनामुळे आपण इनामे जे पाणी लागतो ते आपण गरमच लाखाली गरम पाणी लाखामुळे आपली मटकी ते जल्दी चढी बी जसे आणि तरेसुद्धा मस्त होते या पद्धती आपण आपले जे कन्सिस्टन्सी जो आहे ते पद्धती आपण तिने घट्ट पाणी बनाई शकत पण मटकी चढाने आपण पाणी लागशे म्हणून थोडंसं पाणी हे आपण जास्तच लागणार आहे आणि हावडा बारीक गॅस पे मटकीने आपण चढा देसू तिने मी हावडा आपण कथमर लाखी लेसू कथमर लाखीने मिक्स करसू आणि बारीक गॅस पे हवडा मटकीने आपण चढा देसू जर तमाणे टाईम नाही वशे तर फक्त मोजीने एकच करणे लगेच वाफ काढीने जे लाखी तो आपली मटकी आहे ते थोडीशी झटपट तयार जाय ही वाप पद्धती आपली जे मटकी आहे ते चढी आहे आणि कन्सिस्टन्सीसुद्धा एकदम परफेक्ट थैली आहे तुम्ही वाटी तर थोडंसं पाणी कमी जास्त तुम्ही करू गॅस बंद कर हो देखी शकत की गॅस बंद थवानंतर ती आपली जे मटकी आहे तिने एकदम परफेक्ट आहे ते तरी आई आहे હાવડા આપણને મટકીને ડિશમે સર્વ કરી લેશું ઉકળેલ દૂધ વસે કેવા શ્રીખંડે મટકી એકદમ પરફેક્ટ કોમ્બિનેશન ચલો તો તમે આ મટકી એકદા તરી નક્કી ટ્રાય કરો છો રેસીપી ગમી હશે તો રેસીપીને લાઈક કરો છો શેર કરો છો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલી જોડે ને વેચ આપણે પારંપરિક રેસીપીઝ દેખાણ કરતા ગુજરાતને સબસ્ક્રાઈબ કરો ભાઈ તમને કેવી રેસીપી દેખાણ ગમશે ते सुद्धा मने कमेंट करणे कळू शकत धन्यवाद